नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनल. प्रेक्षक हो, Latur जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं वातावरण चालू आहे. त्यातही Latur जिल्ह्यातील औसा नगर परिषद निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली आहे. कारण काय, तर या ठिकाणचे आमदार आहेत भाजपाचे अभिमन्यू पवार आणि त्यांच्या वतीनं जे एक पॅनल या ठिकाणी उभा आहे, तर म्हणून की काय या निवडणुकीला महत्त्व अधिक आलेलं आहे. आपण आज आमदार साहेबांच्या कार्यालयात आलेलो आहोत आणि त्यांच्याशी विचारविनिमय करू की नेमकं काय चाललं आहे. नमस्कार साहेब,
नमस्कार, भूकंपच्या सगळ्या व्ह्युअर्सना माझा नमस्कार.
काय म्हणतोय नगर परिषद निवडणुकीत काय होईल?
नगरपरिषद निवडणुकीमध्ये आमचा भाजपाचा उमेदवार आहे. आम्ही 3 ठिकाणी शिवसेनेला सोबत घेतलेला आहे.
हो,
आम्ही 10मध्ये 2 जागा नगरसेवकाच्या आणि 7मध्ये 1 जागा असं शिवसेना शिंदे साहेबांच्या आमच्या सोबत आहे या ठिकाणी आहे. आणि युती म्हणून लढतोय आम्ही या ठिकाणी आणि अत्यंत चांगली परिस्थिती आहे. आणि कधी नाही ते पहिल्यांदा मुस्लिम समाजाचा ओढा आमच्याकडे वाढलेला आहे, तो विकासाच्या नावावर. आणि तुम्ही बघत असाल तर आता 7 उमेदवार आम्ही मुस्लिम समाजाचे दिलेले आहेत. आणि आमचा जो वरचा उमेदवार आहे नगराध्यक्षपदाचा, तो अत्यंत क्वालिफाईड, हायली क्वालिफाईड डॉक्टर असलेली आम्ही महिला, या निमित्तानं एक धनगर समाजातली, ओबीसी समाजातली महिला आम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून दिलेली आहे. त्यांचे पती पण डॉक्टर आहेत, त्यांची पण चांगली सेवा या भागामध्ये आहे. त्याचं मूळ घर भाजपचं आहे. त्यांचे सासरे आमचे स्वयंसेवक आहेत. त्यांची सासू उमेदवाराची आमच्या 2 वेळेस नगरसेवक, म्हणजे 10 वर्ष नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत. एका चांगल्या घरी आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
तर पण समोर आता हे तुम्ही युती म्हणताय, पण इथं महायुती नाही असं दिसतंय. तुमच्या महायुतीतला राष्ट्रवादीचा उमेदवार समोर आहे.
महायुती नाही या ठिकाणी, हे खरं आहे, महायुती नाही. अजितदादांची जी राष्ट्रवादी आहे ती आमच्या समोर आहे.
हो,
खरं तर मी त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये ऑफर दिली होती की आपण मिळून करूया, वर आपण मिळून नाही, खाली मिळून नाही, पण त्यांच्या ॲम्बिशन्स खूप आहेत.
होय.
त्यामुळे त्यांनी त्यांच्या अहंकार म्हणा किंवा काय असेल ते असेल म्हणा त्यांचं पण त्यांनी आम्ही सगळ्या जागा लढवणार म्हणून त्यांनी म्हणले ठीक आहे, आम्ही पण आमची तयारी आहेच, आम्ही तर सैनिक आहेत, म्हणून आम्ही पूर्ण 23 जागा आणि वरची जागा आम्ही सगळ्या जागा आम्ही लढवतोय. आणि नेक टू नेक फाईट आहे, चांगली फाईट आहे, आमची अत्यंत चांगली परिस्थिती आमची आहे.
नाही, या शहरामध्ये विशिष्ट समाजाचं प्रभुत्व आहे आणि त्या समाजाचं नेतृत्व आतापर्यंत करत आलेले आहेत. याचा असं काही बदल होईल किंवा हे लोक या औशातले नागरिक कशाला महत्त्व देतील, एक जातीय प्रश्नाला की विकासाला?
नाही, औशामधले नागरिक पूर्णपणे आज विकासाच्या बाजूने आहेत. औशाची विकासाची भूक अत्यंत मोठी आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये माननीय बसवराज पाटील साहेब आमदार असताना त्यांनी विकासाचा एक पाया रचला आणि मी त्याच्यावर कळस बांधतोय.
अच्छा.
अजून बांधायचं राहिलं आहे.
होय.
एक चांगला विकासाचा पॅटर्न या निमित्तानं तयार होतोय. तुम्ही बघताय औशामधलं बसस्टँड तुम्ही बघितलं आहे, औशामधलं रेस्टॉरंट तुम्ही बघितलं आहे, औशाचं आता हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे.
हो. हो.
Latur ला हॉस्पिटल नाही, इतकं मोठं शासकीय हॉस्पिटल आपण या ठिकाणी 100 बेडचं हॉस्पिटल करतोय.
अच्छा.
आज औशाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही जा, म्हणजे आगातपूर रोडला जा, सारोळा रोडला जा, इकडं कुठे गल्लीत जा, रँडमली तुम्ही कुठेही गेलात तर सगळीकडे सिमेंटचे रस्ते, नाल्या, कामं चालू आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाज माझ्याकडे का आला, तर मी मुस्लिम समाजाचा जो आमचा अध्यक्ष आहे अक्रम म्हणून आणि आमचे अध्यक्ष त्यावेळेस सुनील वड्डे, या दोघांना बोलून या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या गरजा जाणून घेतल्या आणि मदरसे असतील, मस्जिद असेल किंवा आणखीन त्यांच्या काय आस्थापना असतील तर त्या ठिकाणी पूर्णपणे रस्ते देण्याचं काम आपण केलेलं आहे.
होय.
17 कोटी रुपयाचा निधी आपण मुस्लिम वस्तीमध्ये दिलेला आहे. त्यामुळं कुणी करू शकत नाही हे आपण काम केलेलं आहे. म्हणून मुस्लिम समाजामध्ये माझ्याबद्दल एक विश्वास आहे की बाबा आमदार साहेब विकास करतात, विकासाच्या पाठीमागं राहावं म्हणून अनेकाचे मला फोन आहेत, मेसेज आहेत आणि उच्चभ्रू आणि त्यात शिकलेला मुस्लिम समाज हा पूर्णपणे माझ्या बाजूने आहे.
नाही, अनेकदा आता समोरून टीका अशी होती की कोरोना काळामध्ये आपण पुण्याला होतात आणि जे कोणी इथं प्रतिस्पर्धी उमेदवाराचे पॅनल प्रमुख आहेत ते मात्र असं त्यांचा दावा आहे की आम्ही औशाच्या गल्लीबोळात फिरलेलो आहे.
काही अंश हे खरं आहे की ज्या मी पुण्याला माझं घर होतं, पुण्याला राहायला होतो आणि अचानक लॉकडाऊन झाला.
हो. बरं.
लॉकडाऊन झाल्यानंतर तर मंत्र्याला बाहेर पडता आलं नाही.
हो.
ज्या ठिकाणी जे होते ते त्या ठिकाणी अडकले.
हो.
तर मी 8-10 दिवसामध्ये पुन्हा स्पेशल लीव्ह घेऊन, स्पेशल CPची आणि SPची परवानगी घेऊन मी Latur ला आलो.
होय.
संपूर्ण त्यावेळेसचे फोटो आहेत, पेपरचे कटिंग आहेत, मी घेतलेल्या प्रेस आहेत, सगळ्या बातम्या आहेत,
आणि त्यावेळेस असं ऐकलं की आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो.
ते सांगतो ना मी.
होय.
त्याच्यामध्ये मी पूर्ण औषधांची सेवा केली, पूर्ण ग्रामीण भागात फिरलो, शहरी भागात फिरलो. त्यावेळेचे तहसीलदार, SDM, PI सगळे माझ्यासोबत त्यावेळेस रस्त्यावर फिरत होते.
होय.
पूर्ण औषधांची सेवा केली. त्यात मला कोरोना झाला, माझ्या मुलाला कोरोना झाला. आम्ही दोघंही आजचं जे विलासरावजींच्या नावानं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलचं खऱ्या अर्थानं उद्घाटन मीच केलेलं आहे.
बिलकुल.
पहिला पेशंट मी आहे.
होय. हो.
त्या ठिकाणी मी ॲडमिट झालो आणि ॲडमिट होऊन सुद्धा नाही राहिलो गपचूप. तिथं जे 100-200 पेशंट होते त्यांची सेवा केली. त्यावेळेस फेसबुक लाईव्ह माझा अजून आहे ऑन एअर, तुम्ही ऐकून बघा.
बरं. होय. हो. होय.
मी त्यावेळेस खरं म्हणजे मी लोकांना धीर दिला. फेसबुक लाईव्हवर लोकांना सांगितलं की आपली सिव्हिल यंत्रणा चांगली आहे, सिव्हिलमध्ये ॲडमिट व्हा, कुठे इतर जाऊ नका, हवालदिल होऊ नका, घाबरू नका म्हणून लोकांना धीर दिला. आणि जे ॲडमिट पेशंट होते त्यांची सेवा केली, त्यांना खायला प्यायला औषध पाणी मिळते का नाही याची मी रोज तपासणी करायचो. आणि मी पहिला आमदार आहे या महाराष्ट्रातला की ज्यांना सिव्हिलमध्ये ॲडमिट झाला.
हो. हो.
बाकी लोक ब्रिज कॅन्डला गेले असतील, कोण अपोलोला गेला असेल, कोण कुठे गेला असेल, पण मी पहिला आमदार आहे जो सिव्हिलमध्ये ॲडमिट झाला. आणि दुसरं म्हणजे पहिला मी आमदार आहे की ज्यांनी प्लाझ्मा डोनेट केला आणि प्लाझ्मा देणारा मी पहिला आमदार आहे.
हो.
मी आणि माझ्या मुलांना दोघांनी प्लाझ्मा दिला आणि किमान 7-8 लोकांची जीव मी वाचवला त्यामध्ये.
नाही, राजकारणामध्ये आज असं आहे की आपलं पद हे अनेकदा असं म्हटलं जातं की तुम्ही मिनी CM आहेत. मग असं उच्च पदावर गेल्यानंतर जिल्हा पातळीवर असं काही होऊ शकतंय का, किंवा स्वपक्षी असेल किंवा इतर पक्षातले एक तुमचं नेतृत्व अधिक डेव्हलप होणार नाही किंवा तुमचं पॅनल निवडून येणार नाही, असं काही प्रयत्न होतोय किंवा कुणी अडथळा आणतंय?
नाही नाही नाही, तसं अजिबात नाही. बघा, CM CM असतो, मिनी CM shadow CM हे फक्त बोलायची भाषा असते.
होय होय
तसं काय आपल्याकडे उपमुख्यमंत्रीपदसुद्धा नावालाच पद आहे, घटनात्मक अधिकार त्या पदाला काय आहे का, तर काही नाही.
होय
त्यामुळे मी CMच्या जवळचा आहे का तर वाजून आहे. मी CMचा विश्वासू आहे का, वाजून आहे. मी CM साहेबाचा कार्यकर्ता का आहे, वाजून आहे.
होय
CM साहेब मला प्रेम करतात का, ऑब्व्हियसली करतात. त्यामुळं त्याचा काही अपभ्रंश करायचा प्रयत्न या निमित्तानं होतोय, पण ते होऊ नये अशी माझी विनंती त्यामध्ये आहे. दुसरा विषय तुम्ही जो मांडला की कोणी काय, तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण जिल्ह्याचा दौरा मला आमच्या पार्टीनं निवडणूक प्रमुख म्हटलेला आहे ग्रामीणचं, अर्चनाताईंना शहराचं म्हटलेलं आहे आणि संभाजीरावांना प्रभारी म्हटलेलं आहे दोन्हीकडं, आणि जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील आहेत.
हो, प्रभारी हो, होय,
आता बसवराज पाटलांचं या निमित्तानं कौतुक करतो, हे सगळ्यांची मूठ बांधली आहे.
अच्छा,
आणि पाटील साहेबांनी मी असतील, संभाजीभाई असतील, रमेश अप्पा असतील, आम्ही तिघं चौघं मिळून पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला आम्ही.
बरोबर, हो
त्यामुळं आज संभाजी भैयांनी या ठिकाणी औशामध्ये येऊन औषध जनतेला आव्हान केलेलं आहे की अभिमन्यूला साथ द्या म्हणून.
होय
मी स्वतः निलंग्याला जाऊन आव्हान केलेलं आहे की भैयाला साथ द्या म्हणून.
बरोबर.
त्यामुळं आमच्याकडे असं काहीच नाही, रमेश अप्पाचं आमचं सगळ्याचं, म्हणजे आज पार्टी पूर्णपणे एकसंघ आहे आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्याच नेत्यांनी ताकद लावलेली आहे.
बसवराज पाटील यांच्यासारखा एक माजी मंत्री जे काँग्रेसमध्ये प्रदेश कार्याध्यक्ष होता, तो आपल्या पार्टीचा जिल्हाध्यक्ष झालेले आहेत, ते त्यांचा कितीपर्यंत फायदा या पालिकेत किंवा जिल्ह्यामध्ये?
त्याचाच खूप चांगला फायदा होतो.
हो
शेवटी बघा, बसवराज पाटील साहेब हे एक मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांचा प्रचंड मोठा अनुभव आहे.
होय
ते माजी मंत्री झालेले आहेत, उमरग्याचे आमदार झालेले आहेत, आमचे आमदार झालेले आहेत.
हो होय
त्यामुळे त्यांचा या जिल्ह्यामध्ये खूप मोठा वावर आहे आणि लिंगायत समाजाचा एक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्यांचा आमचा फायदा होतोच असतो. आणि ते कार्याध्यक्ष होते, त्या कार्याध्यक्षापेक्षा सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षपद हे मोठं आहे असं मी म्हणतो.
होय
कारण भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष पदाची एक गरिमा वेगळी आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आमदाराच्या खासदाराच्या पेक्षासुद्धा जिल्हाध्यक्षपद हे मोठं असतं.
मोठं आहे.
इनफॅक्ट जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वात आमदार खासदार काम करतो आणि आमची पार्टी प्रेसिडेंट ओरिएंटेड पार्टी आहे.
हो
त्यामुळे प्रदेश अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, ह्यांना एक मोठं महत्त्व आहे. त्यामुळे उलट मी म्हणेन की बसवराज पाटलांचा मोठा सन्मान जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी पार्टीने केलेला आहे. त्यांना आज पूर्णपणे 3 आमदार असलेला जिल्हा त्यांना दिलेला आहे. एवढी मोठी पार्टी आहे, आज एक नंबरची पार्टी आज आपल्या भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या पार्टीचे ते अध्यक्ष आहेत.
आपण जिल्ह्याचे या निवडणुकीचे जिल्हा प्रभारी आहात, तर एकूण आता 4 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत यात काय स्थिती राहील?
अत्यंत चांगली स्थिती आहे.
हो.
औसा तर आम्ही घेतोच आहे, उदगीर तर आज गुलाल लावायला हरकत नाही.
होय. हो.
रमेश अप्पाचे नगरपंचायत तर आम्ही ऑलरेडी विन आहे, तिथं 2 जागाच फक्त 15 जागात आम्ही ऑलरेडी जिंकलेले आहेत.
अच्छा.
थोडी अहमदपूरला फाईट आहे.
हो.
निलंगा तर काय भैयाची जाते, तर निलंगा तर आम्ही विनच आहे.
होय.
अहमदपूरला थोडी फाईट आहे, तिथे युती करायचं चाललं होतं आमचं, <clears throat> पण आयत्या वेळी युती होऊ नाही शकली, त्यामुळे थोडं त्या ठिकाणी आमचं फाईट होणार आहे.
हो. औसामध्ये आपल्या उमेदवार कोण आहेत आणि या ठिकाणी तुम्ही विकास तर केलाच आहे, पण जातीय कशा पद्धतीनं एक समीकरण मांडलेलं आहे?
जातीचा विषयच नाही ठेवला आपण.
हो.
इथली जागा ओबीसी महिलाला सुटली होती, त्यामुळं आमच्याकडे पर्याय ओबीसीचे चांगले होते.
हो.
माळी समाजातून 2 चांगले उत्तम चेहरे आले समोर आले होते, धनगर समाजामधून 2-3 चेहरे चांगले आले होते आणि या ठिकाणी लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे.
होय.
तसं पाहता औसा हे शहर मुस्लिम आणि लिंगायत बहुल आहे.
अच्छा. बरोबर.
40% मुस्लिम आहेत, 40% लिंगायत आहेत आणि 20%मध्ये बाकी सगळे आहेत. मग मराठा, धनगर, बनगर, माळी, साळी, दलित आहेत, मातंग आहेत, सगळे आहेत, राजपूत पण आहेत, पण ते 20%मध्ये.
बरोबर. बरोबर. होय. होय. बरं.
पण या ठिकाणी लिंगायत समाजाकडे पण ओबीसी सर्टिफिकेट आहे. पण आम्ही सारासार विचार करून पाटील साहेबांनी आम्ही की बाबा पक्षाचं जे धोरण आहे ते मूळ ओबीसीला दिलं पाहिजे म्हणून आपण मूळ ओबीसीला दिलेलं आहे.
हो.
पण पूर्ण जी लिंगायतची जी लिडरशिप या ठिकाणी आहे ते दुसऱ्या फळीतली संपूर्ण फळी आज आमच्यासोबत आहे आणि ताकदीनं सोबत आहे.
हो.
आज संपूर्ण लिंगायत समाजाच्या घराण्याचं, नेत्यांचं आम्ही समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मुस्लिमामध्ये आम्ही 7 उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं कधी नाही ते भारतीय जनता पार्टीकडे मुस्लिमाचा ओढा वाढला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 27 लोकांनी उमेदवारी मागितली मुस्लिमाच्या, त्यातल्या आम्ही फक्त 7 लोकांना देऊ शकलो.
हो. अच्छा. एवढ्या मोठ्या संख्येनं मागितली भाजपाकडे मुस्लिम.
एवढ्या मोठ्या भाजपाकडे, विकासाकडे, इथला मुस्लिमाला विकास पाहिजे, ते विकासाची भूक त्यांची खूप मोठी आहे इथल्या औसेकरांची.
होय होय होय. होय.
आणि त्यांना माहिती आहे की अभिमन्यू पवार विकास करतोय. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये, म्हणजे 5 वर्षाचा आपण मागचा काळ काढला माझा, तर या औशाच्या इतिहासामध्ये गेल्या 50 वर्षात पैसे आले नाहीत. एवढे पैसे तर माझ्या 2.5 वर्षात 5 वर्षात आलेले. आज 500-700 कोटीचा आपण इथं विकास निधी आणलेला आहे.
निधी आणला.
त्यामुळे औसाचं चित्र पूर्ण बदललेलं आहे. तुम्ही बघा तर औशाच्या मंदिर असतील, मस्जिद असेल, दर्गा असेल, पुन्हा आमच्याकडे राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, सगळे मंदिराचे सभागृह होत आहेत, रस्ते होत आहेत, नाल्या होत आहेत, जिथं जाईल तिथं सिमेंट रस्ता.
होय.
आमच्या औशाला तुम्हाला इथून पुढे मध्ये कुठेही डांबरी रस्ता बघायला मिळणार नाही, सगळे सिमेंटचे रस्ते असणार आहेत.
मग आपल्याकडे या निवडणुकीमध्ये टीका कशावर होती? हे केलं नाही, ते केलं नाही, असं काही होतच नाही.
कुठेही टीका, मला मी तर टीका करा ना, टीका व्हायला का कारणच नाही ना.
एक आम्ही ऐकलं नाही एखादी टीका. होय होय.
आता त्यांची टीका काय आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार लातूरचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो. हो.
तर माझं त्याला म्हणणं आहे, लातूरमध्ये का भाजप, Latur आहेच किती 10 किलोमीटर.
होय. बरोबर.
बरं, राहिला विषय त्यांच्या ह्याचा, त्यांच्या सासूबाईंनी ते सेवा केलेली आहे, त्यांचे सासरे भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे पती डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांनी चांगली सेवा रुग्णाची केलेली आहे कोरोना काळामध्ये, आज ती सेवा करतायत.
होय.
आणि त्या सून आहेत.
ते सून आहे. होय.
लेक बाहेर जाते त्यावेळेस लेक त्या घरची होते, ज्यावेळेस सून येते त्यावेळेस सून ही लक्ष्मी घरची असते.
होय. यस. नक्की. होय.
त्यामुळे आमची सून तर आमच्या आयुष्याची लक्ष्मी असं आम्ही म्हणतो. त्यांची तर इनफॅक्ट त्यांची जी बहीण आहे अफसर बाबांची, त्या बहिणीचा विवाह आपण आंबेजोगाईमध्ये दिलेली आहे.
होय. होय. होय.
म्हणजे खऱ्या अर्थानं पाहिलं आपल्या आध्यात्मिक धार्मिक अर्थानं तर ती लेक औषधाची आहे का तर आहे, पण सून आंबेजोगाईची आहे.
ते तर ते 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 तेच बाहेरचे. होय. बरं.
त्यामुळे त्या आंबेजोगाईमध्ये त्यांनी उभं राहावं जाऊन, इथं बरं काही कारण नाही असं माझं मत आहे.
हो. मग औसेकरासमोर प्रश्न आहे की सुनेला प्राधान्य द्यायचं की लेकीला प्राधान्य?
आणि मला खात्री आवश्यक सुनाला देतील, कारण सून लक्ष्मी असते, लेक पण लक्ष्मीच असते, पण लेक आपण तिथे दिलेली असते.
<laughs> हो, नक्की. होय. आपल्या घरचे. होय. दिले, बरोबर आहे. कन्यादान.
लेक दिली की त्या घरची होते, सून आणली की आपल्या घरची होते.
होय. बरोबर.
त्यामुळं सुनाला लोक स्वीकारतील.
होय.
औसेकर जनता हुशार आहे, आमची सून डॉक्टर आहे, चारित्र्यवान आहे, चांगल्या घराण्यातली आहे, उच्च विद्याभूषित आहे, डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे त्याला स्वीकारतील.
होय. होय. हो. बिलकुल. हो. आता मग नंतर आता आपल्याला असं काय आव्हान करता येईल?
काय नाही, माझी विनंती औसेकरांना आपल्या माध्यमातून आहे आणि लातूरच्या जनतेला पण आहे.
हो.
इव्हन मी तर तुमच्या माध्यमातून Latur जिल्ह्यातल्या जनतेला मी विनंती करतो की सगळ्या Latur जिल्ह्यात औशाचं नाव आहे.
हो. हो.
औसा एक विकासाच्या वळणावर आलेलं गाव आहे.
हो.
औसा नेहमी म्हणजे खरं अर्थानं तर दुर्लक्षित राहिलेलं आहे शहर आहे, पण आज औसा एक विकासाच्या टप्प्यावर आलेला आहे.
होय.
आणि औसाचा विकास साधायचा असेल तर ज्यांचे ज्यांचे नाते गोते या ठिकाणी आहेत, ज्यांचे भाऊबंदकी आहे, नाते आहे, सोयरे आहेत, धायरे आहेत, त्या सगळ्यांना माझं आव्हान आहे तर औशाकडे लक्ष द्यावं आणि औशामध्ये येऊन आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा, ताकद द्यावी.
होय.
आमच्या वरच्या उमेदवार डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे यांना भरघोस मतांना विजयी करावं. त्यांचं चिन्ह कमळ आहे. त्याचबरोबर 7 नंबरमध्ये आमचा पियुष आहे जो धनुष्यबाण घेऊन उभारला आहे.
हो.
10 नंबरमध्ये आमचे 2 उमेदवार धनुष्यबाण घेऊन उभारलेत. धनुष्यबाण आणि कमळ याच्या पाठीमागे ताकद लावावी, आशीर्वाद द्यावा, एवढी विनंती मी आपल्याला करतो.
आणि शेवटचं, आम्हाला अशी एक संधी मिळेल का, आता 2 तारखेला आपलं मतदान आहे आणि 3 तारखेला आम्ही तुम्ही विन झालेल्या पॅनलचे प्रमुख आहेत किंवा तुमची निवडून आलेली नगर परिषद आहे, तर त्यांचे नेते म्हणून आम्हाला मुलाखत घेता येईल, एवढा विश्वास?
येईल ना, एवढा विश्वास मलाही आहे, आम्ही जिंकणार, त्यात वादच नाही.
बिलकुल. <laughs> चालेल. हो.
Thank you.
चालेल.
Audio Jungle.